नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपल्या कुठल्याही आरोग्य समस्येसाठी किंवा कुठल्याही आजारासाठी, लक्षणासाठी, आपल्या कुठल्याही त्रासासाठी आता ह्याच्यावरती मी लगेच काय औषध घेऊ किंवा काय औषध असलं पाहिजे असा विचार करतो. पण खरं तर विचार असा केला पाहिजे की आता ह्या लक्षणासाठी किंवा ह्या त्रासासाठी मी आता आहारामध्ये काय बदल करू किंवा काय खाऊ जेणेकरून हा आजार बरा होईल किंवा त्याची लक्षणं कमी होतील. आपल्या आहारामध्ये सुद्धा अशी ताकद आहे की जे आपले आजार बरं करू शकतं, आपल्या आजारांची लक्षणं कमी करू शकतं किंवा त्याची तीव्रता कमी करू शकतं. मग आता जर आपण आहारावरतीच जर आजार बरे करू शकलो तर आपल्याला औषधांपर्यंत जाण्याची गरजच पडणार नाही. आणि असंच एक आहारातलं द्रव्य म्हणजे दही. आता दही हे जे द्रव्य आहे हे अनेक वैद्यांच्या म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टरांच्या अपथ्यांच्या लिस्टमध्ये असतं. माझ्याही लिस्टमध्ये ते आहे. म्हणजे अनेक पेशंट्सला अपथ्य म्हणजे काय खाऊ नका हे सांगताना आपण बऱ्याच वेळेला बघितलं असेल की दही सांगितलं जातं की दही खाऊ नका. मग आता दही हे जर अपथ्य आहे तर मग दही खावं का किंवा दही कोणी खाल्लं पाहिजे कोणी नाही खाल्लं पाहिजे या बाबतीत काही नियम आहेत का? तर नक्कीच आहेत. आयुर्वेदामध्ये दह्याचे सविस्तर गुणधर्म वर्णन केलेले आहेत, दह्याचे फायदे सांगितलेले आहेत आणि दही खाण्याचे नियम सांगितलेले आहेत. आज आपण दही खाण्याचे नियम, दही खाण्याचे फायदे आणि दही कोणी खाऊ नये याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आरोग्यविषयक माहिती असलेले, आयुर्वेदविषयक माहिती असलेले नवनवीन व्हिडिओ नेहमीच येत असतात. आता त्यांचं नोटिफिकेशन म्हणजे ते आले की तुम्हाला समजण्यासाठी आत्ताच हा चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला रे आला की त्याचा मेसेज तुम्हाला येईल. आता सर्वप्रथम आपण दही खाण्याचे काय काय फायदे आहेत किंवा दह्याचे काय काय गुणधर्म आहेत ते बघूयात. आता आयुर्वेद असं सांगतोय की दही हे आपल्या रसाने आणि विपाकाने अम्ल म्हणजे आंबट आहे. आता दही हे रसाने आंबट आहे म्हणजे ते चवीला आंबट असतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मग आता बऱ्याचदा अपथ्य म्हणजे काय खाऊ नये हे जर आपण डॉक्टरांना विचारलं तर आंबट चिंबट खाऊ नका असं ते सांगतात आणि दह्याचा सुद्धा समावेश त्याच्यामध्ये असतो की दही खाऊ नका. मग आता दही आंबट आहे मग ते अपथ्यच आहे का? तर प्रत्येक वेळी हे सत्य नाही आहे. बघा, दही आंबट आहे पण ह्या आंबट गुणधर्माने म्हणजे ह्या आम्ल रसाने दही काय काय फायदे करतं ते बघा. तर आयुर्वेद असं सांगतोय की हा आम्लरस हृदय आहे, म्हणजे काय तर हृदयासाठी हितकारक आहे. त्याच्यामुळे दही खाणं, योग्य मात्रेमध्ये दही खाणं हे हृदयासाठी हितकारक आहे असं सांगितलेलं आहे. तसंच ह्याच आम्लरसामुळे दही हे वातशामक सुद्धा आहे. आता वाताचे विकार किती त्रास देतात, वाताचे काय काय विकार असतात याबद्दल बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. तर इथे दही हे वातशामक आहे म्हणजे दही आपल्या शरीरातला वात कमी करण्याचं काम करतं. हा दह्याचा एक खूप महत्त्वाचा आणि खूप मोठा गुणधर्म आहे. तसंच ते फक्त वातशामक आहे असंच नाही तर ते वाताचं अनुलोमनसुद्धा करतं आणि हा गुणधर्म दह्याकडे किंवा आम्लरसाकडे एक्सक्लुझिव्ह आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण आयुर्वेद असं सांगतोय की आम्लम वातानुलोमनम, म्हणजे काय, तर आम्लरस जो आहे हा आम्लरस हा वातानुलोमक रस आहे. म्हणजे काय, तर अडकलेला जर वात असेल, म्हणजे पोटामध्ये गॅस झालेला असेल किंवा सांध्यांमध्ये जर वात अडकलेला असेल, तर हा अडकलेला वात कमी करण्याचं किंवा ह्या अडकलेल्या वाताला पुढची गती देण्याचं, तो अडकलेला वात सोडवण्याचं काम आम्लरस करत असतो. आणि आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दही हे वातानुलोमक आहे. आता दुसरं असं की आयुर्वेद असं सांगतोय की दही हे ग्राही आहे. ग्राही म्हणजे काय, तर स्तंभन करणारं. स्तंभन करणारं म्हणजे काय, जर तुम्हाला जुलाब होत असतील तर दही हे जुलाब थांबवण्याचं काम करतं. आणि म्हणूनच जनरली आपण असं ऐकलं असेल की एखाद्याला जर जुलाब होत असतील, त्याचे जुलाब थांबत नसतील तर काय केलं जातं, तर त्याला दही खाण्याचा सल्ला दिला जातो. आता हे फक्त आयुर्वेदातच आहे असंही नाही, बऱ्याच वेळेला जर एखाद्याला खूप जुलाब होऊन गेले तर हे असेच खूप जुलाब झाल्यानंतर डॉक्टर त्यांना असं सांगतात की आता या जुलाबांमुळे तुमचा जो इंटेस्टिनल फ्लोरा आहे त्यामधले जे good bacterias आहेत ते नष्ट झालेले आहेत आणि त्यामुळे आता तुमच्या पचनशक्तीवरती परिणाम होणार आहे. तुम्ही काहीही खाल्लं तरी पुन्हा तुम्हाला जुलाबच होणार आहेत किंवा IBS सारखा एखादा त्राससुद्धा होण्याची शक्यता आहे. तर अशा वेळी जेव्हा हा इंटेस्टिनल फ्लोरा कमी झालेला आहे, good bacteria कमी झालेला आहेत, तर तिथे good bacteria असलेली solutions प्यायला दिली जातात. पण आयुर्वेदाने हे कित्येक शतकांपूर्वी नव्हे हजारो वर्षांपूर्वी ओळखलं होतं आणि म्हणूनच आयुर्वेद असं सांगतोय की जेव्हा जेव्हा अतिसार खूप होत असेल आणि अतिसार थांबत नसेल किंवा अतिसार थांबल्यानंतर आपली जी काही अन्नवह संस्था आहे, पचन संस्था आहे, त्याला पुन्हा एकदा स्थैर्य येण्यासाठी आपल्याला दही मदत करतं, कारण दही हे ग्राही आहे. दह्याचे गुणधर्म पुढे वर्णन करताना आयुर्वेद असं म्हणतोय की दही हे शुक्रवर्धक आहे. बघा, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे 7 धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, तर त्यातला शुक्र हा 7वा धातू आहे. म्हणजे शुक्र हा सगळ्या धातूंचा सार धातू आहे आणि हा सार धातू वाढवण्याचं काम दही करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे जर शुक्राचे काही प्रॉब्लेम असतील किंवा शुक्र वाढवण्यासाठी तुम्ही काही करत असाल तर दही हा एक चांगला ऑप्शन आहे. तसंच आयुर्वेदाने पुढे असं म्हटलंय की दही हे बलवर्धक सुद्धा आहे. म्हणजे जर तुम्हाला बल वाढवायचं असेल, तुमची काम करण्याची, व्यायाम करण्याची शक्ती वाढवायची असेल तर तुम्हाला दही हा एक चांगला ऑप्शन असू शकतो, कारण दही हा प्रोटीनचा एक खूप चांगला असा सोर्स आहे. तसंच आयुर्वेदाने पुढे असं सांगितलंय की दही हे रोचिष्णूसुद्धा आहे. रोचिष्णू म्हणजे काय, तर रोचन करणारं, तोंडाला चव आणणारं. त्यामुळे बऱ्याचदा अशी कंप्लेंट्स दिसते, विशेषतः कुठल्याही मोठ्या तापातून उठल्यानंतर किंवा उलटी जुलाब झाल्यानंतर तोंडाची चव गेलेली असते. तर तोंडाची चव परत येण्यासाठी काय करायचं या प्रश्नाचं उत्तर इथे आयुर्वेदाने दिलेलं आहे की थोडंसं जर आपण दही घेतलं तर आपल्या तोंडाची गेलेली चव परत येते, कारण दही हे रोचिष्णू आहे.
आणि पुढचा दह्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा तो असा की ज्याचं खरं तर आश्चर्य वाटतं की दही हे जुनाट सर्दी बरी करण्याचं काम करतं. आता जनरली आपण असं ऐकलेलं असतं की दही खाल्लं की कफ वाढतो, कफ वाढल्याने सर्दी होईल, हे अगदी बरोबर आहे. दही कफ वाढवतं हेही बरोबर आहे आणि दह्यामुळे सर्दी होते हेही बरोबर आहे. परंतु जेव्हा सर्दी जुनाट होऊन जाते तेव्हा विशेषतः अशा सर्दीमध्ये ज्याला आयुर्वेदाने पीनस म्हटलेलं आहे, म्हणजे काय तर जिथे नाकामधून अगदी पातळ पाणी वाहत आहे, जिथे कफ नाही आहे, नाकामधून घशातून कफ बाहेर पडत नाही आहे, अगदी नाकातून पातळ पाणी वाहत आहे, अशा अवस्थेमध्ये किंवा अशा जुनाट सर्दीमध्ये दही ही अशी सर्दी बरी करण्याचं काम करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. नुसतं सांगितलेलं नाही आहे तर व्यवहारामध्ये सुद्धा असं दिसतं की अशा रुग्णांनी जर थोडंसं दही घेतलं तर त्यांचा हा जो पीनस म्हणजे पातळ सर्दी, जुनाट पातळ सर्दी बरी होताना आपल्याला दिसते. तसंच आयुर्वेदाने पुढं असं सांगितलेलं आहे की दही हे मूत्रकृच्छनाशक आहे. म्हणजे काय तर जर तुम्हाला लघवी करताना कष्टाने करावी लागत असेल, लघवी अडखळत होत असेल, जोर करावा लागत असेल, तर अशा वेळी अशा कुठल्याही अवस्थेमध्ये बऱ्याच वेळेला वाताचं अनुलोमन न होणे हे त्याच्यामागे कारण असतं. आणि जर अशी अवस्था असेल तर अशा वेळी सुद्धा दही मदत करतं, कारण आपण मगाशी बघितलंय की दही हे वाताचं अनुलोमन करण्यासाठी एक चांगलं औषध आहे किंवा एक चांगला आहार आहे. तसंच आयुर्वेद असं सांगतोय की दही हे बृहण सुद्धा आहे. मगाशी आपण बघितलं की दही बल वाढवतं, म्हणजे काम करण्याची, व्यायाम करण्याची शक्ती वाढवतं, तसंच ते बृहण आहे. म्हणजे काय तर आयुर्वेद सूत्र असं सांगतंय की कार्शेच्या दधी शस्यते, म्हणजे काय कार्श हा जो विकार आहे म्हणजे काय तर वजन न वाढणे, तब्येत न वाढणे हा जो विकार आहे किंवा हा जो आजार आहे, बऱ्याचदा लोक प्रयत्न करतात की वजन वाढवायचे त्याच्यासाठी हे खा ते खा, परंतु वजन काही वाढत नाही. तर आयुर्वेद असं सांगतोय की अशा वेळी कार्शेच्या दधी शस्यते म्हणजे वजन वाढवण्यासाठी बृहण म्हणून दही उपयोगी आहे. आणि आता दही खाण्याचा एक विशेष फायदा, खरं तर हा फायदा खूप छान आहे की आयुर्वेद असं सांगतोय की दही हे मंगल्य आहे, म्हणजे मांगल्यकारक आहे. म्हणजे काय तर दही हे गुड लक साईन आहे किंवा आपलं गुड लक वाढवण्याचं काम करतं. बघा, बऱ्याचदा आपण तुम्ही बघितलं असेल व्यवहारामध्ये की एखाद्या परीक्षेला जाताना किंवा इंटरव्ह्यूला जाताना किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडताना हातावरती दही साखर देण्याची आणि दही साखर खाण्याची परंपरा आहे. आता याच्यामागे नेमकं काय शास्त्र आहे हे मला सांगता येणार नाही, परंतु आयुर्वेदाने सुद्धा याला पुष्टी दिलेली आहे की दही हे मांगल्यकारक आहे, गुडलक वाढवणार आहे. मग आता दही खाण्याचे एवढे चांगले फायदे असताना, दह्याचे एवढे चांगले गुणधर्म असताना बऱ्याच आयुर्वेदिक डॉक्टरांच्या हिटलिस्टवर हे दही का असतं किंवा दही खाऊ नका असं का सांगितलं जातं? तर याचं कारण असं आहे की आयुर्वेदाने दही खाण्याचे काही विशिष्ट नियम सांगितलेले आहेत आणि जर हे नियम न पाळता दही खाल्लं गेलं तर मात्र ह्या दही खाण्याचे तोटे आपल्याला दिसू शकतात. तर आता हे नियम काय काय आहेत ते एक एक आपण बघूयात.
तर आता दही खाण्याच्या नियमांमध्ये सगळ्यात पहिला नियम जो आयुर्वेदाने सांगितलेला आहे तो असा की दही हे कधीच रात्री खाऊ नये, रात्रीच्या आहारामध्ये दही घेऊ नये असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे बऱ्याचदा आपण रात्री जर दही घेतलं तर मग सर्दी झाली, खोकला झाला किंवा घसा खराब झाला असं आपल्याला दिसतं. तेच जर आपण दिवसा दही खाल्लं तर तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरात दोष वाढणार नाही आहेत आणि म्हणूनच रात्री दही खाऊ नये, रात्री दही खाण्याचा निषेध आयुर्वेदाने केलेला आहे. दुसरा नियम आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दही हे नित्य म्हणजे नियमितपणे खाऊ नये. आता हा नियम खरं तर खूप महत्त्वाचा आहे, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की एखादी गोष्ट चांगली आहे असं आपल्याला लक्षात आलं की आपण त्याचा नित्य नियम करतो किंवा त्याचा धडाकाच धरतो. पण आता खरं तर एखादी चांगली गोष्ट असेल तर ती नित्य नियमाने करणं चांगलंच आहे की, परंतु दह्याच्या बाबतीत मात्र हे असं चांगलं नाही आहे. आयुर्वेद असं सांगतोय की दही खाण्याचे भरपूर फायदे आहेत, परंतु तरीसुद्धा एवढे फायदे असूनसुद्धा दही नित्य म्हणजे नियमाने रोज खाऊ नये. पुढचा दही खाण्याचा नियम असं सांगतो की दही हे कधीच गरम करून खाऊ नये. दही गरम करून खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये दोष वाढण्याची शक्यता असते. आता अनेक आहारामध्ये अशा डिशेस येतात की ज्या खरं तर शास्त्रीय नाही आहेत, परंतु आता आपल्या आहाराचा भाग झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये दही गरम केलं जातं. परंतु दही गरम करून खाऊ नये, विशेषतः नित्य म्हणजे नियमाने असं दही गरम करून खाऊ नये असा नियम आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आता दही थंड आहे की गरम आहे या विषयावरती बरीच चर्चा सुरू असते आणि बऱ्याच जणांचा असा गोड गैरसमज असतो की दही हे थंड आहे, परंतु शास्त्र असं सांगतं की दही हे थंड नाही तर दही हे गरम आहे, म्हणजे प्रकृतीतः उष्ण आहे, ते उष्णता वाढवणारं आहे. आणि म्हणूनच सीझननुसार जर आपण बघितलं दही खाण्याचे नियम आयुर्वेदाने असे सांगितलेले आहेत की वसंत ऋतूमध्ये जो कफ प्रकोपाचा काळ आहे तिथे दही खाऊ नये, कारण दह्याने कफ वाढतो. तसंच शरद आणि ग्रीष्म ऋतूमध्ये सुद्धा म्हणजे उन्हाळ्यामध्ये आणि ऑक्टोबर हीट सुरू असताना सुद्धा दही खाऊ नये असं सांगितलेलं आहे. आणि याचं कारण आहे की दही हे प्रकृतीतः उष्ण आहे. दही खाण्याचा पुढचा नियम आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दही हे चांगलं विरजलेलं पाहिजे, अधमुरं दही कधीच खाऊ नये. म्हणजे जे दही व्यवस्थित तयार झालेलं नाही आहे असं, ज्याला अधमुरं दही असं म्हणतात, हे खाऊ नये. असं दही हे त्रिदोषकारक आहे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्यामुळे हा नियमसुद्धा लक्षात ठेवा की दही हे व्यवस्थित विरजलेलं पाहिजे, अधमुरं खायचं नाही आहे. तसंच दही खाताना दह्याचे दोष कमी करण्यासाठी काही पदार्थांची लिस्ट आयुर्वेदाने दिलेली आहे की याच्याबरोबर, ह्या पदार्थांबरोबर जर आपण दही खाल्लं तर दह्याचे दोष कमी होतात आणि फायदे तेवढे आपल्याला मिळतात. आता असे कुठले पदार्थ आहेत?
तर याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की मुगाच्या सुपाबरोबर म्हणजे मुगाच्या वरणाबरोबर दही आपण खाऊ शकतो. जर त्याच्याबरोबर आपण जर दही खाल्लं म्हणजे आहारामध्ये जर मुगाचं वरण असेल आणि दही असेल असं एकत्रित असेल तर मग आपल्याला दही बाधत नाही किंवा दह्याचे जे काही दुष्परिणाम आहेत ते आपल्या शरीरावर होत नाहीत, फक्त फायदे मिळतात असं सांगितलेलं आहे. तसंच दही खाताना जर असं मुगाचं सूप किंवा मुगाचं वरण नसेल तर तुम्ही दह्यामध्ये थोडासा मधसुद्धा ॲड करू शकता, कारण दही हे कफ वाढवणार आहे आणि मध हा कफ कमी करतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणूनच ते बॅलन्स करण्यासाठी कदाचित आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दह्यामध्ये जर थोडासा मध टाकला तर दही बाधत नाही किंवा दह्याचे आपल्याला फक्त फायदे मिळू शकतात. तसंच या मधाच्या ऐवजी आपण तूपसुद्धा टाकू शकतो. तूप जर टाकून दही खाल्लं तरीही चालतं किंवा तूप टाकून खाल्लेल्या दह्याने सुद्धा दह्याचे जे काही बॅड इफेक्ट्स आहेत किंवा जे आपल्याला नको ते गुणधर्म दह्याचे आहेत ते आपण टाळू शकतो. तसंच दह्यामध्ये साखर टाकून खाणंसुद्धा शास्त्रसंमत आहे, किंबहुना आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दह्यामध्ये साखर आवर्जून टाकावी. तसंच असं सुद्धा सांगितलेलं आहे की दही आणि आवळा हे सुद्धा एक बेस्ट कॉम्बिनेशन आहे. जर दह्याबरोबर आपण आमलकी म्हणजे आवळा खाल्ला तरीसुद्धा दह्याचे चांगले फायदे आपल्या शरीराला होतात. तर दही खाताना हे नियम आवर्जून पाळायचे असतात. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे, कटाक्षाने सांगितलेलं आहे की दही खाताना हे नियम पाळले तर दह्याचे आपल्याला फायदे मिळू शकतात. आता जर हे नियम न पाळता आपण जर दही खाल्लं तर याचं काय नुकसान होऊ शकतं किंवा काय काय त्याचे तोटे होऊ शकतात, तर ते सुद्धा आयुर्वेदाने सांगितलेले आहेत. आयुर्वेद असं म्हणतोय, एकतर हे नियम पाळून दही खा, कारण दही हे तसं पण गुरु म्हणजे पचायला जड आहे, त्यामुळे आपल्या पचनशक्तीनुसारच याचं प्रमाण ठेवलं पाहिजे, हे सगळे नियम पाळले पाहिजे. जर पाळले नाही तर आयुर्वेद असं सांगतोय की दही मग आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त मेदाची वृद्धी करतं. म्हणजे काय, तर आपल्या शरीरातला जो अतिरिक्त फॅट आहे तो वाढवण्याचं काम दही करू शकतं. तसंच दही मग अशा वेळी कफकारकसुद्धा ठरू शकतं आणि कफाचे सगळे आजार जे काही आहेत ते आपल्याला दही खाल्ल्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे दही हे नियमात बसून नियमात राहूनच खाणं अपेक्षित आहे. तसंच दही कोणी खाऊ नये या बाबतीत जर तुमच्या अंगावरती कुठेही सूज असेल तरीसुद्धा तुम्ही दही खाणं टाळलं पाहिजे, कारण स्वतः दही हे सूज उत्पन्न करू शकतं किंवा सूज उत्पन्न करण्यासाठी दही मदत करतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच जर तुमच्या शरीरावरती कुठेही सूज असेल तर शक्यतो दही खाणं टाळा. तसंच दही जर नियम न पाळून खाल्लं किंवा अतिप्रमाणात खाल्लं तर रक्तदुष्टी करू शकतं, कारण ते उष्ण आहे आणि जर रक्तदुष्टी झाली तर त्वकदुष्टी म्हणजे कुठल्याही प्रकारचे त्वचारोग हे आपल्याला होऊ शकतात. तर ही सुद्धा काळजी आपण दह्याच्या बाबतीत घेतली पाहिजे. बऱ्याचदा आम्लपित्ताच्या पेशंटची हिस्ट्री घेत असताना असं सापडतं की त्याच्या आहारामध्ये दह्याचं प्रमाण भरपूर आहे आणि दही खाण्याचे नियम पाळले जात नाहीत. तर इथे दही खाणं हे निषिद्ध सांगितलेलं आहे, कारण दह्याने आम्लपित्तसुद्धा वाढू शकतं आणि not necessary की फक्त घशात किंवा पोटात जळजळ होईल किंवा पित्ताची लक्षणं पोटामध्ये जाणवतील, तर बऱ्याचदा नुसती चक्कर येणं, पित्तामुळे जी चक्कर येते ज्याला भ्रम म्हटलेलं आहे, तर अशी चक्कर येणं हे लक्षणसुद्धा आम्लपित्ताचं एक लक्षण आहे. आणि अशा म्हणजे आम्लपित्ताच्या अवस्थेमध्ये किंवा अशा चक्कर येण्याच्या अवस्थेमध्ये सुद्धा आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दही खाऊ नये. तर हे होते दही खाण्याचे फायदे आणि दही खाण्याचे नियम. जर नियमात राहून आपण दह्याचं सेवन केलं, दही खाल्लं तर निश्चितपणे दही खाण्याचे सगळे फायदे आपल्याला मिळू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. तसंच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन वेगवेगळी आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.